मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान पर्वाची शुक्रवार दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी चंद्रदर्शन घडल्याने सांगता झाली. शनिवार दिनांक 22 एप्रिल रोजी सिन्नर शहरासह तालुक्यात सर्वत्र ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी केली गेली. सिन्नर शहरातील आडवा फाटा भागात असणाऱ्या ईदगाह मैदानात सकाळी सामुदायिक नमाज पठण करून सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सिन्नरचे प्रशासन, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते आदींनी सर्व मुस्लिम पुण्यकर्म व उपासनेसोबत मानवतेची शिकवण देणारे पर्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रमजान या उर्दू महिन्याच्या 29 दिवस पूर्ण झाले. शुक्रवार दिनांक 21 एप्रिल रोजी कुठल्याही प्रकारचे ढगाळ वातावरण नसल्याने सायंकाळी स्पष्ट चंद्रकोर घडल्याने शनिवार दिनांक 22 एप्रिल रोजी सर्वत्र ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्याची घोषणा करण्यात आली. बहुतांश मुस्लिम बांधवांनी या पर्वात महिनाभर निर्जळी उपवास करत अल्लाची उपासना केली. यंदा एप्रिल महिन्यात रमजानला सुरुवात झाली होती, त्यामुळे उन्हाची प्रचंड तीव्रता अनुभवत मुस्लिम बांधवांनी उपवास केले. शुक्रवारी रात्री मुस्लिम बांधवांनी एकमेकांना चंद्रदर्शनाच्या शुभेच्छा दिल्या. नमाज पठणासाठी आडवा फाटा भागातील ईदगाह मैदान सज्ज करण्यात आले होते. शनिवारी सकाळी सामुदायिक नमाज पठणासाठी शहरातील मुस्लिम बांधवांनी मोठी गर्दी केली होती. सिन्नर पोलीस प्रशासनाच्या वतीने हा मार्ग काही काळ वाहतुकीसाठी बंद केला गेला होता. त्यामुळे मैदान व मैदानाबाहेर मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली व एकमेकांना आलिंगन देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सिन्नरचे सर्व प्रशासन, राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी सिन्नर शहरातील मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर तालुका प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांना ईदच्या मी शुभेच्छा व्यक्त करतो. ईद हा सण नवीन ऊर्जा देणार आहे, नवीन चैतन्य देणार आहे. या सणाच्या अनुषंगाने आपल्याकडून एक शांततेचा, मानवतेचा संदेश संपूर्ण जगाला जाईल अशी आशा व्यक्त करतो आणि पुनश्च सिन्नर तालुका पूर्ण प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
सर्व उपस्थितांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ऐक्य आणि विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या पवित्र अशा रमजान सणाच्या 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयाच्या आपणा सर्व भारतीय बांधवांना मी शांतता समितीच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो.
आज पावन अशा ईदच्या सणानिमित्त आज इथं ईदगाह मैदानावर सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी सिन्नरमध्ये सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आले. या निमित्तानं मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज अक्षय तृतीयेच्याही सर्व हिंदू बांधवांना, मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि याच पद्धतीने सिन्नरमध्ये हा एकोपा पुढे जपला जावा आणि हिंदू मुस्लिम ऐक्य वाढत जावं यानिमित्त इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
हम हिंदू और मुसलमान भाइयों को आज की ईद उल फित्र की मुबारकबाद मैं दे रहा हूँ। हाँ? इसी तरह अक्षय तृतीया जो त्यौहार है गैरों का, हिंदू मुस्लिम भाइयों का, ये अल्लाह तबारक व तआला ईद और ये जो त्यौहार को कबूलियत का शर्फ बख्शे।
आज मुस्लिम समाजाचा ईदचा कार्यक्रम, रमजान ईद आणि हिंदू समाजाचा अक्षय तृतीया हे योगायोगाने आज एकाच दिवशी दोन्ही कार्यक्रम आले. त्याच्यामुळे हिंदू आणि मुस्लिम समाज मोठ्या आनंदात आणि त्याच्यामध्ये सर्व जे सण आहे व्यवस्थित साजरा करतात. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून ईद आणि अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.
आज सिन्नर शहरामध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बऱ्यापैकी उन्हाचा चटका असल्याने जितक्या लवकरात लवकर नमाज होईल तेवढी लोकांनी काळजी घेतली. लवकर लवकर सकाळी आले, 9 वाजता नमाज अदा करण्यात आली. त्यानंतर खुतबा झाला. खुतब्यानंतर आलेले आपले जे हिंदू बांधव होते त्यांनाही शुभेच्छा देण्यासाठी ते आले होते, त्यांचंही इथं स्वागत करण्यात आलं, त्यांनीही शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीने मीही शुभेच्छा देतो. आज अक्षय तृतीया असल्याने आणि रमजान ईद असल्याने मी तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या व अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इच्छा व्यक्त करतो की आपला भाईचारा, एकोपा सिन्नर शहरात असाच अबाधित राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज रमज़ान मुबारक महीना जो हमारा गुज़रा, मुसलमानों ने जो है 30 दिन रोज़े रखे, तरावी अदा की, ज़कात, सदका, खैरात से गरीबों की, बेवाओं, यतीमों की, मिस्किनों की मदद की गई और सब ने मिलकर आज खुशी पर यहाँ पर एक दूसरे को मुबारकबाद पेश की. हम सभी हिंदू मुस्लिम भाइयों को रमज़ान ईद की मुबारकबाद पेश करते हैं.
तमाम मुसलमानों के जानिब से ईद मुबारक और ख़ुसूसन जितने भी यहाँ पर भाई हैं, उन तमाम लोगों को ईद की मुबारकबादी दी जा रही है.